नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, येणाऱ्या या महाभरतीसाठी आपण तयारच आहात. गोल्डन अपॉर्च्युनिटी आहे आपल्यासाठी. यावर्षी जागांची संख्या पण खूप आहे. यामध्ये सरळ सेवेतर्फे विविध प्रकारच्या जागा आपलं राज्य सरकार भरणार आहे. त्यामध्ये काही पदासाठीच्या आज आपण चर्चा करणार आहोत. त्यामध्ये प्रमुख आहे ते आपल्या आवडीचं जे आहे ते तलाठी परीक्षा. तलाठी परीक्षेमध्ये सर्व विषयांपैकी कळीचा विषय जर म्हटलं तर तो आहे इंग्रजी विषय. विशेषतः मराठी विद्यार्थ्यांना इंग्रजीमध्ये खूप कमी मार्क मिळतात. तर जिथे सगळ्यांना कमी मार्क मिळतात तिथे आपण आपले मार्क कसे उंचवायचे, कशा पद्धतीने आपली अभ्यासाची नीती असायला पाहिजे, आपली स्ट्रॅटेजी असली पाहिजे, याचा आपण आज या व्हिडिओमध्ये सविस्तर विश्लेषण करणार आहोत. सर्वप्रथम इंग्रजी विषयाबद्दल बोलायचं झालं तर इंग्रजी विषयाचे प्रमुख तीन घटक पडतात आणि त्या तीन घटकावरती तुम्हाला प्रश्न विचारलेले असतात. एकूण प्रश्नसंख्या असते पंचवीस, कधी कमी जास्त होऊ शकते. पंचवीस प्रश्न आहेत. पंचवीस प्रश्नांना प्रत्येकी दोन गुण म्हणजे एकूण पन्नास गुणांसाठी तुम्हाला इंग्रजी विषय हा असतो. तसंच मराठी आणि इतर विषय देखील असतात. इंग्रजी विषयाचे प्रमुख तीन भाग आहेत. पहिला आहे वोकॅबलरी, ज्याला आपण शब्दसंपत्ती असे म्हणतो. दुसरा आहे ग्रामर, जे की सेंटेन्स स्ट्रक्चरवरती अवलंबून असतं. आणि तिसरा आहे कॉम्प्रेहेन्शन, म्हणजे ज्याला आपण म्हणतो आकलन. सर्वप्रथम आपण पाहूयात की किती कुठल्या घटकाला किती गुण विभागणी व किती प्रश्न विचारलेले असतात आणि त्यानुसार आपण कुठल्या घटकाला किती वेळ देऊन जास्त फोकस्ड अभ्यास करून जास्तीत जास्त गुण आपण मिळवू शकाल. सर्वप्रथम पाहूया आपण वोकॅबलरी, ज्याला आपण म्हणतो वोकॅब किंवा शब्दसंपत्ती, वर्ड पॉवर. कोणतीही भाषा समृद्धी जी असते त्या भाषेची प्रगल्भता ही त्या भाषेच्या वोकॅबलरीवर अवलंबून असते. म्हणून आपणाला काही वोकॅबलरीच्या रिलेटेड काही छोट्या घटकांवरती काही प्रश्न विचारलेले असतात. त्यामध्ये वोकॅबलरीमध्ये सर्वप्रथम येतो तो आहे सिनॉनिम्स. सिनॉनिम्स म्हणजे समानार्थी शब्द. दुसरा आहे अँटोनिम्स, ज्याला आपण म्हणतो विरुद्धार्थी शब्द. या घटकावरती एक एक मार्काला, कधी एक किंवा दोन मार्काला प्रश्न आपल्याला विचारलेले असतात. त्यानंतर असतो तिसरा घटक जो आहे तो आहे वन वर्ड सबस्टिट्यूशन, म्हणजे एक सामायिक शब्द. म्हणजे जसं की डेमोक्रसी, प्लुटोक्रसी, ब्युरोक्रसी असे शब्द आहेत. त्यानंतर आहे तुम्हाला सुसाईड, होमिसाईड, रेजिसाईड असे शब्द जे आहेत ते होम आपल्याला वन वर्ड सबस्टिट्यूशनमध्ये येतात. हे लक्षात ठेवणं आपल्याला गरजेचं आहे. त्यानंतर स्पेलिंग्स. बऱ्याच वेळेस स्पेलिंग्स चार पर्याय दिलेले असतात. चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय निवडा असं आपल्याला दिलेलं असतं. उदाहरणार्थ क्यूचं स्पेलिंग, बऱ्याच वेळेस तीन चार पर्याय देतात, त्यामध्ये क्यू यू ई हा एक पर्याय दिलेला असतो, दुसरा असतो Q U E U E आणि तिसरे दुसरे चुकीचे स्पेलिंग असणारे तीन व चार हे क्रमांकाचे उत्तर असतात. आपण बऱ्याच वेळेस चुकतो, कन्फ्यूज होतो, कारण ते आपण निरीक्षणपूर्व वाचलेलं नसतं आणि क्यूचं खरं स्पेलिंग आहे Q U E U E असा शब्द आहे. लेफ्टनंट, कर्नल, रेस्टॉरंट, ब्युरो, त्यानंतर कमिटी, जसं कमिटीचं स्पेलिंग आहे C O double M I double T double E. तर अशा धर्तीवरचे स्पेलिंग्समध्ये तुम्हाला एक मार्काला सॉरी एक प्रश्न दोन गुणांसाठी विचारलेला असतो. त्यानंतर थोडंसं जास्त वेटेज असलेला आहे तो आहे इडियम्स आणि फ्रेजेस, ज्यास आपण म्हणतो वाक्प्रचार आणि म्हणी. काही वाक्प्रचार आणि म्हणी आपणाला जे आपण पाचवी स्कॉलरशिप म्हणजे जुनं चौथी स्कॉलरशिप, सातवी स्कॉलरशिप, आत्ता नवीन सिलेबसनुसार पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपचे जर पुस्तकं आपण पाहिले तर त्याच्यामध्ये भाषा विषयामध्ये मराठीत देखील वाक्प्रचार म्हणी दिलेले असतात, तसेच इंग्रजीमध्ये देखील आपणाला इडियम्स आणि फ्रेजेस दिलेले असतात. तर पाचवी ते दहावीपर्यंतच्या वेगवेगळ्या पुस्तकावरच्या आधारित आपणाला synonyms, antonyms, one word substitution तथा इडियम आणि फ्रेजेस हे आपणाला परीक्षेमध्ये विचारलेले असतात. त्यानंतर येतं वर्ड्स फॉर्मेशन येतं, त्यामधून एखाद्या नाऊनपासून आपल्याला क्रियापद बनवायचं आहे, क्रियापदापासून नाऊन बनवायचं आहे, ॲडजेक्टिव्ह बनवायचं आहे, हे आपल्याला वर्ड फॉर्मेशनमध्ये प्रश्न विचारलेले असतात. त्यासोबतच येतं एका शब्दाचे वेगवेगळे अर्थ येतात, words having different different meanings, आणि त्याच्यावरती पण आपल्याला एक शब्द विचारलेला असतो. त्यानंतर सफिक्स आणि प्रिफिक्स, जसं सफिक्स प्रिफिक्समध्ये पूर्वी लागलेला प्रत्यय आणि नंतर आलेला प्रत्यय, प्री म्हणजे पूर्वी लागलेला प्रत्यय प्रिफिक्स, आणि सफिक्स म्हणजे नंतर आलेला प्रत्यय. उदाहरणार्थ हॅप्पी हा मूळ शब्द आपण घेऊयात, त्यामध्ये जर आपण अन हा शब्द त्याच्यापूर्वी जोडला अनहॅप्पी, तर तो झाला त्याचा प्रिफिक्स, आणि पुढे हॅप्पीला एल वाय शब्द जर जोडला आपण हॅप्पीली, तर तो झाला त्याचा सफिक्स. मग हे प्रिफिक्स आणि सफिक्स यावरती पण आपल्याला एक प्रश्न दोन गुणांसाठी विचारला जाऊ शकतो. असं जर आपण पाहिलं तर प्रश्नांचं स्वरूप, शब्दसंपत्ती म्हणजे वोकॅबलरीवरती जर पाहिलं तर जवळपास पाच ते सात प्रश्न म्हणजे एकूण जवळपास दहा ते चौदा मार्कांना आपणाला वोकॅबलरीवरती प्रश्न विचारलेले असतात. दुसरा घटक येतो मित्रांनो, तो आहे ग्रामरचा घटक. ग्रामर म्हटलं की वाक्य, वाक्यरचना आणि वाक्यांमधले होणारे बदल, त्याच्यावरती अवलंबून घटक असतो. या घटकावरती साधारणतः पूर्वीच्या प्रश्नपत्रिकेनुसार जर आपण निरीक्षण केलं, ॲनालिसिस केलं तर जवळपास पंधरा प्रश्न ते अठरा प्रश्न विचारलेले असतात, म्हणजे जवळपास तीस ते छत्तीस गुण जवळपास या घटकाला दिलेले आहेत. त्यामध्ये काय काय घटक आहेत, उपघटक आहेत. एक आहे पार्ट्स ऑफ स्पीच, शब्दांची जात ओळखा, अधोरेखित शब्दाची जात ओळखा किंवा पुढील पैकी कुठला हा शब्द नाऊन, प्रोनाऊन, ॲडजेक्टिव्ह किंवा ॲडव्हर्ब आहे हे तुम्ही ओळखा, याला एक प्रश्न असतो. नाऊन असतं, नामाचे उपघटक आहेत नंबर आणि जेंडर, त्यामध्ये नंबरमध्ये सिंग्युलर नंबर आणि प्लुरल नंबर असतो. त्याच्यानंतर आहे जेंडरमध्ये मस्क्युलिन आणि फेमिनिन जेंडर. बऱ्याच वेळेस find out the correct masculine gender, feminine gender किंवा सिंग्युलर प्लुरल किंवा जोड्या जुळवा या स्वरूपामध्ये हा प्रश्न विचारलेला असतो.
त्यानंतर पार्ट्स ऑफ स्पीचमध्ये जास्त भर जर दिलेला आहे मागील काही प्रश्नपत्रिकेचं ॲनालिसिस केलं तर तो आहे प्रेपोजिशन, म्हणजे शब्दयोगी अव्ययावरती जवळपास फिक्स दोन मार्का दोन प्रश्न हे चार मार्कासाठी तुम्हाला विचारलेले आढळतात. त्यानंतर दुसरा जो आहे तो आहे tense topic. Tense is the heart of English language as well as every sentence. तर टेन्स, त्याचं स्ट्रक्चर, त्याच्यामध्ये गाळलेली जागा भरा, टेन्सेसचे ॲप्लिकेशन ज्याला आपण म्हणतो उपयोग. For example, when does your college reopen, याच्यामध्ये आपण पाहिलं की वर्तमान काळ आढळतो, परंतु ही क्रिया वर्तमान काळात न घडता ही क्रिया भविष्यकाळात घडते, कारण रिओपन हे आपल्याला भविष्यकाळ निर्देश करते. तर अशा स्वरूपाचे बेसिक टेन्स, गाळलेली जागा भरा किंवा ॲप्लिकेशन ऑफ the tenses या धर्तीवरती आपल्याला प्रश्न विचारलेले असतात. टेन्सवरचे प्रश्नांचं स्वरूप हे मित्रांनो तीन मार्क ते चार मार्क सॉरी तीन ते चार प्रश्न म्हणजेच एकूण सहा ते आठ गुणांसाठी आपल्याला वेटेज दिलेलं आहे टेन्स या टॉपिकवरती. टेन्स नंतर त्याच्या पाठोपाठ येतो तो आहे टॉपिक ॲक्टिवाइज आणि पॅसिवाइज, ज्याला आपण मराठीमध्ये प्रयोग असे म्हणतो. ॲक्टिवाइज म्हणजे कर्तरी प्रयोग, ज्यामध्ये वाक्यात सुरुवातीला कर्ता असतो, त्यानुसार क्रियापद वापरलेलं असतं, शेवटी कर्म असतो आणि ह्याचं रूपांतर आपल्याला पॅसिवाइजमध्ये करायचं असतं. त्यामध्ये सुरुवातीला कर्म घ्यायचं आहे, त्यानुसार बदलून क्रियापदावर बदल होतो म्हणजेच प्रयोग होतो आणि त्यानुसार आपणाला क्रियापद बदलून वापरलेलं असतं व शेवटी कर्ता येतो. उदाहरणार्थ he is driving a car हे आपण ॲक्टिवाइजचं वाक्य आहे, हे आपणास पॅसिवाइजमध्ये कन्वर्ट करायचं आहे आणि हा या वाक्याचा काळ जो आहे तो कंटिन्युअस प्रेझेंट टेन्स असल्याने a car is being driven by him. तर या स्वरूपाचे ॲक्टिवाइज पॅसिवाइजचे प्रश्न एक किंवा दोन असतात, म्हणजे दोन किंवा चार गुणांसाठी हे प्रश्न आपल्याला दिलेले असतात. त्यानंतरचा थोडासा मोठा आणि थोडासा किचकट टॉपिक म्हणूया आपण त्याला, आणि तो असतो डिरेक्ट इनडायरेक्ट स्पीच, प्रत्यक्ष आणि अप्रत्यक्ष कथन. कधी याच्यावर प्रश्न असतो किंवा नसतो, तरी आपण पाहूयात. एक एक प्रश्न असतो दोन गुणांसाठी. इनडायरेक्ट स्पीच वास्ट आहे. इनडायरेक्ट स्पीचमध्ये कोण कोणाला म्हणालं आणि विशेषतः अवतरण चिन्हातील वाक्य कुठल्या टाईपचं आहे, कुठल्या प्रकारचं आहे, affirmative, negative, interrogative, interrogative negative, exclamatory or imperative. त्यानुसार आपणाला इकडे रिपोर्टिंगवर बदलून टोल्ड, सेड, आस्क्ड, रिक्वेस्टेड इत्यादी आपणाला सजेस्टेड, कमांडेड हे घ्यावं लागतं. आणि विशेषतः अवतरण चिन्हातील वाक्याचं सर्व रूपांतर होकारार्थी वाक्यामध्ये करून आपणाला शेवटी फक्त पूर्णविराम द्यावा लागतो. तर या इनडायरेक्ट स्पीचवरती एक प्रश्न विचारलेला असतो. त्यानंतर थोडंसं जास्त वेटेज असलेला आणखीन एक टॉपिक म्हणजे तो आहे आर्टिकल्स, ज्याला आपण उपपद असे म्हणतो. आर्टिकलचे दोन प्रकार आहेत, डिफिनेट आर्टिकल आणि इनडिफिनिट आर्टिकल. त्यामध्ये एक एक मार्कावरती दोन्ही प्रश्न असतात किंवा ए अँडवरती दोन प्रश्न असतात किंवा एक ए किंवा अँडवरती असतो आणि एक द वरती प्रश्न विचारलेला असतो.
मागील काही प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण पाहिलं तर मित्रांनो, दोन फिक्स प्रश्न आपल्याला चार गुणांसाठी विचारलेले आढळतात. त्यामध्ये एक खूप सोपं आहे की ए अँड हे वाक्याची शब्दाची सुरुवात ज्यानुसार आहे, नामाची सुरुवात किंवा त्याच्या पूर्वी येणाऱ्या विशेषणाची सुरुवात जर अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम याने जर होत असेल तर त्यापूर्वी आपल्याला ए आर्टिकल अँड आर्टिकल वापरायचं आहे आणि व्यंजनाने होत असेल तर आपल्याला त्यापूर्वी अ आर्टिकल हे वापरायचं आहे. आणि विशेषतः काही वेळेस तुम्हाला फिक्स प्रश्न असतात, उदाहरणार्थ gold is a precious metal. मग गोल्ड हे मटेरियल नाऊन आहे आणि मटेरियल नाऊन पूर्वी आपल्याला आर्टिकल वापरता येत नाही, म्हणजे ओमिशन ऑफ आर्टिकल म्हणजे आर्टिकल वगळण्याचा नियम, त्या आधारावरती पण आपल्याला एक प्रश्न आपल्याला याच्यावरती विचारलेला असतो. त्यानंतर थोडासा मोठा टॉपिक येतो, तो आहे clause topic. Clauses, main clause आणि सबऑर्डिनेट क्लॉज हे क्लॉज आहेत. मेन क्लॉजचे कुठलेही उपप्रकार नाही आहेत, परंतु मित्रांनो सबऑर्डिनेट क्लॉजेसचे जे आहेत ते तीन उपप्रकार आहेत. एक आहे नाऊन क्लॉज, दुसरा आहे ॲडजेक्टिव्ह क्लॉज आणि तिसरा आहे ॲडव्हर्ब क्लॉज. तुम्हाला प्रश्न कसे असतात, अधोरेखित एक वाक्य देतात, त्यामध्ये अधोरेखित करतात उरलेल्या वाक्याला मेन क्लॉज नंतरच्या, आणि दिलेला सबऑर्डिनेट क्लॉज हा कुठल्या प्रकारचा आहे, नाऊन क्लॉज आहे, ॲडजेक्टिव्ह क्लॉज आहे की ॲडव्हर्ब क्लॉज आहे, हे एक येतात. थोडीशी काठिण्य पातळी जर वाढवायची असेल तर ॲडव्हर्ब क्लॉजेसचे परत नऊ प्रकारचे उपप्रकार आहेत, त्यानुसार मग तुम्हाला एक ॲडव्हर्ब क्लॉज दिलेला असतो आणि त्याचा उपप्रकार ओळखा हा एक प्रश्न तुम्हाला विचारलेला असतो. त्यानंतर क्लॉजेसनुसार आणि वाक्यांचे मूड्स म्हणजे अर्थ यानुसार वाक्यांचे प्रकार पडतात, त्यावरती तुम्हाला एक किंवा दोन मार्काला प्रश्न विचारलेला असतो. Identify the kind of the sentence. त्यानंतर मूड म्हणजे अर्थ, त्यामध्ये वाक्याच्या क्रियापदानुसार वाक्याला एक विशिष्ट अर्थ म्हणजे मूड प्राप्त होतो, त्यानुसार आपणाला मूडवरती एक प्रश्न विचारलेला असतो, जो की सबजंक्टिव्ह मूड, इंडिकेटिव्ह मूड आणि इम्पेरेटिव्ह मूड या धर्तीवरती प्रश्न असतो. पुढील प्रश्न हे डिरेक्ट इनडिरेक्ट नंतर आपल्याला do as डिरेक्टेडमध्ये येतो. त्या do as डिरेक्टेडमध्ये वेगवेगळ्या टाईपचे प्रश्न असतात, कधी त्याच्यावरती प्रश्न असतो किंवा नसतो. त्यामध्ये प्रमुख प्रश्न एक असतो, तो आहे ॲड क्वेश्चन टॅग. अगदी पंधरा वीस मिनिटामध्ये आपण या ॲड क्वेश्चन टॅगच्या प्रश्नाची तयारी करू शकतो. दिलेला प्रश्न होकारार्थी असेल तर टॅग निगेटिव्ह होतो, दिलेला जर प्रश्न किंवा वाक्य हे जर नकारार्थी असेल तर आपला टॅग जो आहे तो हा होकारार्थी होतो. त्यावरती एक मार्कासाठी एक प्रश्न हा दोन मार्कासाठी असतो. त्यानंतर आहे डिग्री. डिग्रीचे आपण तीन प्रकार पाहतो, positive degree, comparative degree and superlative degree. त्याच्यावरती एक किंवा दोन प्रश्न हे दोन किंवा चार मार्काला विचारलेले असतात. त्यानंतर as soon as, no sooner than, remove to म्हणजेच डबल टू काढून सो that वापरा, म्हणजे डबल टूचं वाक्य हे सिम्पलचं असतं आणि सो दॅटचं वाक्य हे कॉम्प्लेक्स सेंटेन्सचं असतं. याच्यावरती आपल्याला एक प्रश्न असतो. मागील काही प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण आपण केलं मित्रांनो तर आपल्याला असं आढळतं की conjunction, use appropriate conjunctions in the fill in the blanks, याच्यावरती आपल्याला दोन प्रश्न विचारलेले आहेत, म्हणजे चार मार्काचं वेटेज आपल्याला या याच्यामध्ये आढळतं. त्यानंतर एक शेवटचा प्रश्न असतो ग्रामरमध्ये, तो आहे यूज ॲप्रोप्रिएट पंक्च्युएशन मार्क्स.
एक वाक्य देतात आणि त्या वाक्यामध्ये आपणाला विरामचिन्हे भरा हा आपणाला एक प्रश्न दोन गुणांसाठी विचारलेला असतो. विशेषतः जनरली हा प्रश्न कधी कधी आपणाला डिरेक्ट इनडिरेक्ट स्पीचच्या संदर्भात असतो. एक साधं प्लेन वाक्य देतात आणि त्याच्यामध्ये आपणाला कॉमा, डबल इन्व्हर्टेड कॉमा, अवतरण चिन्हातील वाक्य जर डब्ल्यू एच असेल तर शेवटी आपल्याला प्रश्नचिन्ह, डब्ल्यू एच कॅपिटल असावं. मॉडल ॲक्झलरीज असतील, ॲक्झलरीज असतील तर त्याचं पहिलं अक्षर आद्याक्षर कॅपिटल, I हा शब्द आलेला असेल पंक्च्युएशनमध्ये तर तो देखील आपल्याला नेहमी कॅपिटल काढावा लागतो. अशा नियमाचे म्हणजे एकूण व्याकरण या घटकावरती, ग्रामर या घटकावरती आपल्याला पंधरा ते अठरा प्रश्न तीस ते छत्तीस गुणांसाठी आपल्याला विचारलेले आढळतात. आणि सर्वात शेवटचा भाग जो असतो तो आहे कॉम्प्रेहेन्शन म्हणजे आकलन. तुम्हाला एक परिच्छेद दिला जातो. कधी परिच्छेद छोटा असतो, कधी परिच्छेद हा मोठा असतो, कधी अगदी अठरा ते वीस ओळींचा असतो, कधी पंचवीस ओळींचा असतो. तर जनरली दोन पॅरेग्राफ असलेला परिच्छेद म्हणजे अठरा ते पंचवीस ओळींचा दोन पॅऱ्याचा परिच्छेद आपल्याला दिलेला असतो. एक परिच्छेद असतो, पाच प्रश्न असतात त्याच्यावरती आणि एकूण गुण त्याचे दहा झाले. म्हणजे दहा गुणांपैकी आपण चार जरी व्यवस्थित बरोबर सोडवले तर आपल्याला इथे आठ मार्क मिळतात. आपण ग्रा व्याकरणाचे पंधरा प पैकी जरी आपण तेरा ते चौदा जरी प्रश्न सोडवले किंवा अगदी बारा जरी मिनिमम प्रश्न सोडवले तरी आपल्याला बारा दोन्ही चोवीस मार्क इथे मिळतात. वोकॅबलरी, आता इथे आपल्या आपण ज्या वोकॅबलरीचा अभ्यास नाही केलेला ते वोकॅबलरी विचारली गेली तर आपले इथे प्रश्न चुकू शकतात. पण आपण जर पाचवी ते बारावीपर्यंतच्या सर्व टेक्स्च्युअल बुक्सचा अभ्यास जर केला आणि त्याचे रीडर्स जर वाचले तर त्याच्यामध्ये आपल्याला विशेषतः पाचवी आणि सातवी स्कॉलरशिपचे जे पुस्तकं आहेत आणि त्यामध्ये दिलेले synonym, antonym, one word substitutions किंवा स्पेलिंग्स, इडियम फ्रेजेस जर वाचल्या तर आपल्याला पाच प्रश्नापैकी मिनिमम तीन प्रश्न तरी अगदी बिनधास्तपणे सोडवता येतात. म्हणजे आपण फक्त पन्नासपैकी जर पाहिलं तर आपण जरी तीन ते चार प्रश्न जरी मिस केले तरी आपण पाच ते सहा मार्क जाऊ शकतील. म्हणजे आपलं मेरिट जे आहे ते स्ट्रॉंग राहू शकतं. इंग्रजी विषयामध्ये आपण अगदी चव्वेचाळीस ते पंचेचाळीस मार्क मिळवू शकतो आणि चांगली रँक आपण घेऊ शकतो. पुढील व्हिडिओमध्ये आपण नक्कीच पाहूयात की व्याकरणावरचे काही घटक जे आहेत त्या घटकावरती आपण नक्कीच पुढे चर्चा करूया. सारांश असेल त्या घटकाचा आणि कुठल्या घटकावरती कशा पद्धतीने प्रश्न विचारलेले असतात. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो आणि येणाऱ्या परीक्षेसाठी तुम्हाला सर्वांना खूप खूप साऱ्या शुभेच्छा.